सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा 27वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचे उद्घाटन करण्यात आले. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, उपायुक्त विजया देशमुख, शिल्पा देवकर, वैभव साबळे यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले होते.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हेत्रे, N9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा 27वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या उपायुक्त विजया यादव मॅडम यांच्या हस्ते केक कटिंगचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांच्याशी आपण आता बातचीत करूया.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम सर्व अधिकारी, कर्मचारी, मिरज रहिवासी जे आहेत, पत्रकार आहेत, त्यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महानगरपालिका मध्ये आपण शहरवासियांना विविध प्रकारच्या सुविधा देत असतो. त्यामध्ये पाणीपुरवठ्याच्या असू द्या, ड्रेनेजच्या असू द्या, बांधकामच्या असू द्या, ते आपल्या हे आद्य कर्तव्य आहे प्रशासनाचं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की 9 फेब्रुवारी 1998ला आपल्या ही महानगरपालिकेची स्थापना झाली आहे आणि 98 पासून ते आज अखेर आपण माझे प्रशासनातले सगळे अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित आहेत, तेव्हापासून अहोरात्र शहरवासियांच्या सुविधेसाठी उपलब्ध आहेत. म्हणजे स्वच्छतेचे लोक असू द्यात किंवा पाणीपुरवठ्याचे असू द्यात, ते सुविधा देत आहेत. आपण बघतोय 2005-6चा पूर आपण प्रशासनाने बघितला आहे, नागरिकांनी बघितलेला आहे. त्यानंतर 2019चा पूर आपण बघितलेला आहे. 21 मध्ये त्याचा थोडाफार इम्पॅक्ट आपल्याला पडला होता. म्हणजे या सगळ्या ह्याच्यात घडामोडीमध्ये प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि या निमित्त मी पुन्हा एकदा सगळ्या प्रशासनाला आणि आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती करते की असंच आपण प्रशासनाला म्हणजे नागरिकांच्या जे काही सोयी सुविधा आपण देणार आहोत त्यासाठी आपण नेहमी सज्ज राहू आणि चांगल्या पद्धतीच्या उत्तम दर्जाच्या सोयी सुविधा आपण नागरिकांना देऊ. पुन्हा एकदा आपल्याला 27व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.